मुख्यमंत्री eknathshinde यांच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या बाजूने शिक्कामोर्तब झाल्याने jaysingpur क्रांती चौकात आनंद उत्सव साजरा. गेल्या दीड वर्षापासून प्रलंबित पडलेला सोळा आमदार अपात्र, चिन्ह कोणाचे, मूळची शिवसेना कोणाची यावर बुधवारी शिक्कामोर्तब होऊन मुख्यमंत्री eknathshinde यांच्या बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या बाजूने निकाल लागला. हा आनंद उत्सव येथील क्रांती चौकात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. प्रचंड फटाक्यांच्या आतिषबाजीत हलगीचा निनाद, भगवे झेंडे आणि घोषणांनी परिसर दणाणून गेला. परिसरातील लोकांना पेढे आणि साखर वाटण्यात आली. यावेळी बोलताना शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सतीश मलमे म्हणाले की शिवसेनेतील राजकीय घडामोडीनंतर शिवसेनेमध्ये शिंदे आणि ठाकरे असे दोन गट निर्माण झाले होते. नेमकी शिवसेना कोणाची, चिन्ह कोणाचे, सोळा आमदार अपात्र या बाबींवर अखेर बुधवारी सायंकाळी पडदा पडला. म्हणून आम्ही मोठ्या उत्साहाने हा आनंद साजरा करीत आहोत. यापुढे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्हा व शिरोळ तालुक्यात पक्षवाढीसाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही दिली. यावेळी शिवसेना व शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेबांना या ठिकाणी अभिवादन करतो आणि ज्यांच्या संस्कारावर ही मुख्यमंत्री घडले असे आदरणीय दिघे साहेबांना देखील या ठिकाणी या निमित्तानं वंदन करतो. आणि कालचा जो ऐतिहासिक जो निर्णय झाला या राज्यामध्ये, सर्वप्रथम या राज्याचे सन्मान्य अध्यक्ष यांचं मी आता राहुलजी नार्वेकर साहेबांचं या ठिकाणी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो की कायदा आणि सभागृहामध्ये जे आपण म्हणतो की ज्याला बहुमताला मान आहे.
Bureau report S B N Marathi, Jaysingpur सोबत प्रतिनिधी रतन शिकलगार.